नमस्कार, मी Dr. Sourabh Patwardhan, Nandadeep Eye Hospital. या गेल्या काही वर्षामध्ये आम्हाला असं दिसतंच आहे की लहान मुलांमध्ये नंबर लागण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. याला अर्थात सगळ्यात मोठा जे कारण आहे ते म्हणजे आपलं outdoor activities कमी झालेल्या आहेत. म्हणजे सतत आपली मुलं जी आहेत ती अभ्यासामध्ये सुद्धा मोबाईलचा, जवळच्या स्क्रीनचा वापर करतात. शाळेमध्ये सुद्धा बऱ्याचदा फिजिकल एज्युकेशनकडे लक्ष दिलं जात नाही, त्यांना एक्झाम्सची प्रिपरेशन, अभ्यास याच्यातच जास्त लक्ष दिलं जातं आणि त्यामुळे outdoor activities, सूर्यप्रकाशात खेळणं हे सुद्धा हळूहळू कमी झालेलं असतं. तर लक्षात घ्या, आपल्या डोळ्याच्या चांगल्या निरोगी राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आहेत, ते म्हणजे आपलं जनरल हेल्थसुद्धा चांगली असणं लहान मुलांची गरजेची आहे. त्यासाठी चांगला आहार, वेळच्या वेळी खाणं, पाणी, नित्यनियमानं व्यवस्थित झोप. बऱ्याचदा मी पाहतो की ही लहान मुलं अभ्यासात असतात, त्याच्यामुळे झोप त्यांची व्यवस्थित होत नाही, याचासुद्धा दुष्परिणाम त्यांच्या डोळ्यावर होत असतो. आउटडोअर रोज 30 ते 45 मिनटं खेळणं सनलाईटमध्ये हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी. तर हे आपले घरगुती उपाय आहेत ज्याच्यामुळे आपण हे नंबर येण्यापासून थांबवू शकतो. परंतु ज्यांना ऑलरेडी नंबर लागला आहे किंवा ज्यांना आता दिसायचं अंधुक झालं आहे आणि त्याची ज्यावेळी आम्ही तपासणी करतो आणि आम्हाला लक्षात येतं की ह्याला आता Minus Number लागलेला आहे, ज्याला आम्ही मायोपिया म्हणतो, तर हे मायोपियाचं प्रमाण लहान मुलांमध्ये वाढण्याचं चान्सेस असतात. म्हणजे त्याला जर -1 नंबर असेल तर दरवर्षी तो वाढत वाढत जाऊन तो -5, 6, 10 असा होऊ शकतो. तो वाढू नये यासाठी काय करावं? तर यासाठी सध्या उपलब्ध असे 3 उपचार आहेत. याच्यामधला पहिला आहे ज्याला आम्ही लो डोस atropin म्हणतो. या ड्रॉप्समुळे हा स्पीड, जो वाढण्याचा स्पीड आहे नंबर, तो कमी होतो. याचा तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं याचा वापर करू शकता. दुसरा उपचार आहे, याच्यासाठी काही आता चष्मे उपलब्ध झालेले आहेत. याला मायोपिया प्रोग्रेशन स्पेक्स असं म्हणतात, की ज्याच्यामध्ये आपण मायोपिया वाढण्यापासून आपण त्यांना थांबवतोय. हे सगळ्यात मुलांना उपयुक्त असतील असं नाही, त्याचा आम्ही चेक करतो की कुठल्या प्रकारचा त्यांचा मायोपिया आहे आणि त्यानुसार त्यांना हा ॲडवाईस दिला जातो. याबरोबरीनंच काही डोळ्यांचे एक्झरसाईजसुद्धा आम्ही या मुलांना देतो, ज्याच्यामुळे त्यांचं मायोपिया वाढण्यापासून थांबावेच आणि त्याचबरोबर डोळ्याची निरोगीपणा पण वाढावा, डोळ्याची ताकद वाढावी, डोळ्याची दृष्टी वाढावी. तर अशा प्रकारचे उपचार ऑलरेडी आपल्याकडे उपलब्ध आहेत. याशिवाय काही मुलांना Ortho-K नावाच्या लेन्सेस आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये सुद्धा मायोपिया वाढण्यापासून थांबवण्यासाठी आपण त्याचा वापर करू शकतो. या अशा विविध उपचारांविषयी तुम्हाला अधिक माहिती असेल तर जरूर तुम्ही आमच्या रुग्णालयाला भेट द्या. धन्यवाद.